नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर जात आहे पांढरा, आवक आलेली शंभर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार सहाशे तीन क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती काटोल जात आहे ला लोकल, आवक आलेली पाचशे एकावन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती घाटंजी जात आहे लोकल, आवक आलेली एकशे साठ क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे लोकल, आवक आलेली एकशे तीन क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली एक हजार चारशे तेवीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे एकोणसाठ रुपये. बाजार समिती मेहकर जात आहे लाल, आवक आलेली दोनशे सत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.